मी डॉक्टर आशिष बाविस्कर, कार्डिओथोरॅसिक सर्जन आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जन. मी इकडे भोसरी, पुणे मेडिकव्हर हॉस्पिटलला फुल टायमर म्हणून जॉईन आहे आणि इकडे आपण पहिल्यांदाच minimally invasive double valve replacement ही सर्जरी केलेली आहे. ही फक्त मेडिकवर नव्हे तर पूर्ण पुणे आणि PCMCमध्ये आजपर्यंत कधीही झालेली नव्हती आणि ही पहिल्यांदाच झालेली आहे. What exactly minimally invasive double valve replacement म्हणजे कसं, तर नॉर्मली डबल वाल्व रिप्लेसमेंट म्हटलं की दोन हृदयाचे जे व्हॅल्व असतात ते पेशंटचे खराब झालेले असतात. भरपूर त्याचे कारणं असू शकतात. ह्या पेशंटच्या संदर्भामध्ये ते होतं की रुमॅटिक हार्ट डिसीज, तर त्यांना एक 3 ते 4 महिन्यापासून त्यामुळे त्रास होत होता, श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, कार्डिओलॉजिस्ट, 2-3 कार्डिओलॉजिस्ट आहेत त्यांनाही दाखवलं आणि त्याच्यानंतर त्यांना डबल वाल्व रिप्लेसमेंट हे ॲडवाईस करण्यात आलं. तर नॉर्मली ही सर्जरी पूर्णपणे छाती उघडून ब्रेस्टबोन किंवा स्टर्नम ओपन करून एक 25 सेंटीमीटर इन्सिजन घेऊन केली जाते. तर ते तसं न करता फक्त एक 2 इंच स्मॉल इन्सिजन घेऊन, राईट साईड थोरॅकोटॉमी आपण म्हणतो त्याला, 2 इंच स्मॉल इन्सिजनमधनंच दोन्हीही व्हॅल्व रिप्लेसमेंट हे पूर्णपणे व्यवस्थित आणि सक्सेसफुली चेंज केले आहेत आणि त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्हली पेशंट व्यवस्थितपणे रिकवर झाले. ह्या सर्जरीचा ॲडव्हान्टेज हेच राहतं आहे की पूर्ण छाती न उघडल्यामुळे पेशंटची रिकव्हरीही खूप फास्ट राहते. पेशंटला एक म्हणजे सायकोलॉजिकल खूप जास्त ॲडव्हान्टेज राहतं, कारण आजच्या जगामध्ये जर कोणालाही सांगितलं की पूर्ण बायपास सर्जरी किंवा हार्ट व्हॅल्व सर्जरी पूर्ण छाती उघडून करायची, की भरपूर patient 50% of the time डिनायच करतात किंवा भीतीमुळे म्हणतात की नको, याच्यापेक्षा दुसरं काही करता येईल का. तर तसं न करता दुर्बिणीने झाल्यामुळे पेशंटलाही ते कम्फर्टेबल राहतं आहे, रिकव्हरी खूप फास्ट राहते, ब्लिडिंग, इन्फेक्शन हे कॉम्प्लिकेशन्स कमी होऊन जातात आणि ऑपरेशन झाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्येच पेशंट सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या स्वतः करू शकतात. नॉर्मल रुटीन ॲक्टिव्हिटीज, त्यांचे जे रुटीन जॉब प्रोफाईल आहे ते कंटिन्यू करू शकतात. त्यांचं एक्सरसाइजेस, इनफॅक्ट कुठे कोणी जॉब एम्प्लॉई असतील तर ते त्यांचा जॉबही रिझ्यूम करू शकतात. ही अशी सर्जरी पुण्यात आणि PCMC पूर्ण दोन्ही याच्यामध्ये, जरी हे एक मेजर सिटी असली तरी पहिल्यांदाच झालेली आहे. तर ही एक खूपच प्राऊड आणि चांगली गोष्ट आहे मेडिकव्हर सेंटरसाठी आणि एस्पेशली PCMC एरियासाठी, कारण की आजच्या याच्यात तुम्ही बघितलं असेल तर कोणतीही गोष्ट पुणे या एरियामध्येच सगळ्यात पहिल्यांदा होते. PCMC हा कन्सिडरेबली मागे असलेला एरिया समजला जातो, तरी पण इथं एवढ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या प्रोसिजर्स होत आहेत, ही एक आपल्यासाठी प्राऊड मोमेंट आहे.
दोन्ही वेळ किती लागतो ओपन आणि ह्याच्यामध्ये ऑपरेशनचा कालावधी?
ऑपरेशनसाठी सर्जरीचा वेळ हा एकूण सेमच असतोय, जास्त काही डिफरन्स नसतो.
सर, मागे एकदा तुम्ही अशाच स्वरूपाची प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, ते पण तुम्ही असंच म्हटलं होतं की छाती न उघडता अशा अशा स्वरूपात होते. फक्त ती रुमॅटिक हार्ट डिसीजची केस नव्हती. काय केस होती ती त्यावेळची?
त्यावेळेस आपण केली होती ती बायपास सर्जरी होती की ज्याच्यामध्ये करोनरी आर्टरी डिसिजेस आणि त्याच्यामध्ये पेशंटचे बायपास होतात, तर त्यामध्ये ट्रिपल वेसल डिसीज होते आणि त्या ट्रिपल वेसल डिसीजमध्ये तिन्हीही ग्राफ्ट जे होते, लेफ्ट करोनरीजचे 2 ग्राफ्ट आणि राईट करोनरीजचा एक, असे तिन्ही ग्राफ्ट आपण मिनिमली इन्व्हेसिव्ह पद्धतीनेच कीहोल सर्जरी या मेथडनेच केले होते.
मॅडमला रुमॅटिक हार्ट डिसीज असल्याचं आत्ता निष्पन्न झालं का अनेक वर्षापासून होतं?
त्यांना हे म्हणजे काही गेल्या 6 महिन्यातच निष्पन्न झाले जेव्हा, आणि त्यांना तो मागचा 3 महिन्यापासून श्वास घ्यायला त्रास जास्त वाढला होता.
संधिवात होता का त्यांना?
नाही, संधिवात नव्हता.
यासाठी नवीन मशिनरी वगैरे काय लागलेली का?
नवीन मशिनरी काही तंत्रज्ञान.
मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी याच्यासाठी ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट्स, ॲडव्हान्स टाईपची मशिनरी आणि skilled cardiac team with skilled cardiac surgeon हे फार महत्त्वाच्या चारही गोष्टी आहेत. टीम आणि इक्विपमेंट सपोर्ट्स हा मॅनेजमेंटकडनं खूप व्यवस्थित होतात आणि आपल्याकडे खूप चांगली cardiac team, cardiac ICU team, ICUच्या आमच्या मॅडम आहेत त्या आणि कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट सगळ्या अवेलेबल आहेत, त्यामुळेच आम्ही हे सगळं करू शकतो.